मला मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे, ज्यांची रोहितदादांच्या पुढाकारानं आज निवड झाली आणि ही निवड होत असताना सर्वांच्यावर एक नवी जबाबदारी रोहितदादांनी टाकलेली आहे. आज आपणा सर्वांना महाराष्ट्रात आणि देशात काय चालले, काय झालंय हे सगळ्यांना माहिती आहे. त्या सर्वांचाच पुनरुजळणी करण्याची काय आवश्यकता आहे असं नाही. पण महाराष्ट्रामध्ये दोन मोठे पक्ष मराठी माणसांनी निर्माण केलेले, हे दोन्ही पक्ष फोडण्याचं एक मोठं काम ह्या महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यात झालं. वर्ष दीड वर्षात दोन पक्ष या महाराष्ट्रातले फोडले. लोक म्हणतात की आणखीनही काही उरलेले कुठले पक्ष असतील तर त्या उरलेल्या पक्षांचा देखील त्या दृष्टीनं देखील काही होऊ शकतं. सांगणारे अनेक असतात, सगळ्यांवरच विश्वास ठेवायची आवश्यकता नसते. पण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांनी स्वकष्टातून महाराष्ट्रात लोकांचा पाठिंबा मिळवला आणि त्यांनी दोघांनी घेतलेल्या भूमिकेला महाराष्ट्रातल्या सर्व भागात फार चांगलं जनतेने उचलून धरलं. कधी ते सत्तेत असतील नसतील, पण लोकांच्या मतावर त्यांचा कायम प्रभाव होता आणि म्हणून Shiv Sena देखील महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात प्रभावी होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील वेगवेगळ्या भागात प्रभावी होती. हे दोन्ही पक्ष मोडण्याचं काम झालं. या दोन्ही पक्षातले आमदार बाजूला काढण्याचं काम झालं आणि या दोन्ही पक्षातल्या आमदारांना बाजूला काढून ह्या दोन्ही पक्षांची मालकी देखील त्यांच्याकडून हिसकावण्यात आली. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकशाहीमध्ये कुणी पक्ष काढावा, स्वतंत्र काढावा, स्वतःच्या ताकदीवर आपला पक्ष उभा करावा, त्यात कुणाची चर्चा नाही, कुणी त्याबद्दल अवाक्षर बोललं नसतं. पण आपण बरोबर जाताना आपला पक्ष देखील घेऊन जातो आणि त्याला सगळ्या सरकारी यंत्रणा मदत करतात. हे भारतीय लोकशाहीची शेवटची घंटा वाजायला सुरुवात झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जागृत असलं पाहिजे. आपला कर्जत जामखेडचा विकास एवढं मर्यादित ही लढाई नाही आहे.
कर्जत जामखेडच्या विकासाला रोहित दादांनी बरीच मोठी चालना दिली आहे. मगाशी सांगितलं तसं फार चांगलं काम या मतदारसंघात केलंय आणि एक युवा या भागातल्या जनतेशी समरस होतो आणि नव्या नव्या कल्पना मांडून तुम्हा सगळ्यांना विश्वासात घेतो. तुम्हाला विश्वासात घेत असताना, प्रोत्साहन देत असताना या भागात तुम्हा सर्वांच्या हिताचा विचार करून काही पावलं टाकतो, ज्याला या भागातला युवक वर्ग आणि सगळीच जनता आपला मुलगा म्हणून प्रेम करायला लागते आणि त्याला पाठिंबा द्यायला लागते. असं काम रोहित दादांनी या मतदारसंघात अतिशय विशेष लक्षणीय असं काम केलेलं आहे. मी मगाशी दत्ताभाऊंना विचारलं की आता यांना बाहेर घेऊन गेलं तर चालतंय का, कारण नेहमी रोहित दादांना विचारलं तर त्यांना सगळ्यात जास्त लक्ष त्यांचं कर्जत जामखेडवर असतं. आणि म्हणून मी दत्ताभाऊंना म्हटलं आता महाराष्ट्रात फिरायला मला माणसं लागतील, ह्यांना घेऊन गेलं तर चालेल का, तर बेलाशक घेऊन जावं म्हटलं. आज आपल्या सर्वांच्यावर ज्यांनी आज पदं या ठिकाणी घेतलेली आहेत त्या सर्वांच्यावर जबाबदारी आहे भाग सांभाळायची, मतदार सांभाळायची, लोकांची सेवा आपल्या सगळ्यांच्याकडून अतिशय उत्तम जर झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा आपला जो काही आता पक्षाचं नाव पडेल त्या नावाने आपण आपल्या मतदारसंघात उत्तमपणाने लोकांचा विश्वास संपादन करून ठेवाल. शेवटी कार्यकर्ता नेता होतो, त्याचं नेते पण टिकतं ते कार्यकर्त्यांच्या जीवावर. तुम्ही कष्ट केले आणि सामान्य माणसांची तुमची नाळ कायम ठेवली तर मला खात्री आहे की तुमचा नेता महाराष्ट्रात आणखीन मोठ्या क्षितिजावर जाण्यासाठी त्याची मदत होईल. आपल्या सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि म्हणून या नव्या निवडीच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना मी मनपूर्वक अभिनंदन त्यांचं करतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. आज परिस्थिती अशी आहे की तुम्हाला पदांची घोषणा करण्यात आली, पण कोणत्या पक्षाचं हे आम्ही तुम्हाला आज सांगू शकलेलो नाही. तुम्हाला अंगवळणी पडलेल्या पक्षाचं नाव आणि घड्याळ या बाबतीत निवडणूक आयोगाने वेगळा निर्णय घेतला. त्या निर्णयावर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ. जर या देशात न्याय शिल्लक राहिलेला असेल, जर न्यायाधीश खरी बाजू बघून निर्णय घेत असतील तर नक्की पक्ष आणि चिन्ह परत आपल्याला मिळेल असा आम्हा सगळ्यांना आशावाद आहे. आज दुपारी 3 पर्यंत नावं द्यायची आहेत, ती राज्यसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्याच्या आधी तुम्ही जे 10, 11, 12 जण आहात ते कोणत्या नावाने आता इथून पुढं तेवढा टेम्पररी काळ काम करणार यासाठी 3 नावं विचारलेली आहेत. चिन्ह काही विचारलेलं नाही, कारण राज्यसभेत चिन्ह लागत नाही, त्याला फुली मारावी लागते आणि त्यामुळं राज्यसभेच्या निवडणुकांसाठी नावं देण्याचं काम होईल. कदाचित ते पुढं कंटिन्यू होईल, पण आपण आज जी पदं घेतलेली आहेत त्या पदांना आपल्या पवारसाहेबांना साजेसं पवारसाहेबांच्याकडून येणारं नाव जे काही आपल्या पक्षाचं राहील ते आपल्याला मिळेल आणि आपण त्या नावाने इथून पुढं घराघरापर्यंत पोचण्याचं काम केलं पाहिजे. चिन्ह नवीन घ्यावं लागलं तर ते चिन्हही घराघरापर्यंत पोचवलं पाहिजे. मला आठवतं की 1999 साली घड्याळ चिन्ह घेतलं तर मला भीती वाटायची की घड्याळ लोकांच्यापर्यंत पोचेल, काही नवीन आहे, म्हणून घड्याळाचे प्लास्टिकचे बिल्ले मोठ्या प्रमाणात मी छापून लहान मुलांच्याकडे देऊन वाटप करायचो. कल्पना आहे की लोकांना आपलं घड्याळ कळलं पाहिजे. लोक आपल्यापेक्षा फार पुढे आहेत. लोक कुणाचं कुठलं चिन्ह आहे हे ओळखतातच, पण आता नावाने आणि व्यक्तीने काम चांगलं केलं असेल तर त्याला मत देतात. त्यामुळे आता चिन्हाची भीती बाळगू नका. पक्षाचं नाव आणि चिन्ह हे पवारसाहेब ठरवतील, पण आपला नाणं जर खणखणीत असेल तर चिंता करायची गरज नाही. आणि तुमचं कर्जत जामखेडचं नाणं खणखणीत आहे, त्यामुळे तुम्हाला कुणाला चिंतेची गरज नाही. रोहित दादांनी सांगितलं की जिल्ह्यात काम करायला जरा काही लोकांनी जायला पाहिजे, ही योग्य कल्पना आहे. त्यांनी दुसऱ्या मतदारसंघात देखील तेवढंच प्रभावी काम करावं. आमची ही यात्रा जी चालू आहे ती यात्रा वेगळ्या मतदारसंघात लोकसभेच्या जाते. आज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातला हा पहिला मतदारसंघ आहे. 3-4 मतदारसंघ नगरला बोलवून घेण्यात आलेले आहेत, कारण आता काल ही गोष्ट झाल्यामुळं परत शिरूरला हे करून पुणे जिल्ह्यातले काही मतदारसंघात उद्या मी जाणार आहे. पण आपला सर्वांना या ठिकाणी नगरची सुरुवात करताना कर्जतकरांना भेटावं, जामखेडकरांना भेटावं म्हणून आज छोटेखानी ही बैठक या ठिकाणी ठेवली. अतिशय उत्साहानं तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. ही लढाई बरीच मोठी आणि लांबची आहे. आपण का लढतोय याचाही विचार तुमच्या मनात असणं आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी या भागामध्ये आबासाहेब निंबाळकरांचं नेतृत्व अनुभवलेलं आहे. महात्मा गांधींच्या विचारानं चालणारी ती पिढी ही कधी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं असेल असं मला वाटत नाही. पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची प्रथा पूर्वी नव्हती. फार फार तर पोलिसाला विनंती करायची की बाबा असं असं झालंय, ह्याची बाजू योग्य वाटते, योग्य तो न्याय कर. पण आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केल्याशिवाय न्याय मिळत नाही, अशी माझी नाही, भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराची खात्री झालेली आहे.
भारतीय जनता पक्षाचा हा आमदार त्या पोलीस स्टेशनमध्ये जातो, 5 गोळ्या मारल्या असं मीडियाला ठामपणाने सांगतो. ज्याला गोळी लागली आहे त्याची तब्येत आहे का गेला अजून काही कळायला मार्ग नाही. हृदयाच्या जवळ गोळी लागली आहे, किडनीच्या जवळ गोळी लागली आहे, आणखीन कुठं लागली असेल, तो आहे का नाही याच्यावर चर्चा नाही. ज्याला गोळी लागली आहे तो सत्तेत असणाऱ्या Shiv Sena एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा पदाधिकारी होता, दोघं तिघं. त्यांना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी जाऊन गोळ्या मारल्या. आता या घटना एवढी गंभीर घटना आहे, मुंबईच्या आसपास सगळीकडं या गँग आहेत, गँग. जमिनी हडप करणे, जमिनी एकमेकाच्या असतील तर त्या चिरणे, परस्पर जमिनीची विल्हेवाट लावणे, इमारती बांधणे, फ्लॅट विकणे, परवानग्या न काढणे, हा सगळा ठाणे जिल्ह्यातल्या या सगळ्या उपनगराचा वेगवेगळ्या भागातले असे इश्यू फार मोठे आहेत. आता जे आमदार ज्यांनी गोळीबार केला ते काय म्हणतात, तुम्ही ऐकले की नाही मला माहीत नाही. ते असं म्हणतात की मुख्यमंत्री यांनी Uddhav Thackeray यांच्यासोबत गद्दारी केली, ते भारतीय जनता पक्षाबरोबर सुद्धा गद्दारी करणार आहेत, त्यांनी दुसऱ्यांचे आयुष्य खराब केले, ते मुख्यमंत्री असेपर्यंत महाराष्ट्रात फक्त गुन्हेगार पैदा होतील, महाराष्ट्रात गुंड घडवण्याचे काम ते करत आहेत, त्यांनी माझे करोडो रुपये खाल्ले, त्यांनी आणि त्यांच्या मुलाने सगळीकडे भ्रष्टाचार करून ठेवला आहे. हे आम्ही नाही म्हणत. हे 105 आमदार ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचा एक आमदार गोळीबार केल्यानंतर ही वाक्य उच्चारतो. आता ह्याची चौकशी झाली पाहिजे की नाही? किमान करोडो रुपये खाल्ले ह्याची तर चौकशी करा. महाराष्ट्रामध्ये असा प्रकार कधीच आपण ऐकलेला नव्हता.
भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी केलेल्या गोळीबाराचा निषेध म्हणून तो जे बोलला त्याच्यावर एकनाथ शिंदेच्या गटाचे मंत्री आणि आमदार एकत्रित येऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे गाराणे घेऊन गेले की हे कसं काय आपल्या कार्यकर्त्यांच्यावर गोळीबार झाला, हे सहन कसं करायचं. पण हे सहन केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. ते ज्यांच्याकडे आपली कैफियत घेऊन गेले त्या बिचाऱ्या माणसानं सगळं सहन करायचं ठरवलेलं आहे, त्याच्या हातात काही नाही. सत्ता असेल. आज महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण किंवा गुन्हेगारांना राजकारणात आणण्याचं काम झालेलं आहे. क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स असा याचा नेहमी अनेक जण उल्लेख करतात. मी मेहबूब शेखला म्हटलं, तू मेहबूब काय भाषण करतो का? म्हटलं. मी म्हटलं, तू म्हणतो की महाराष्ट्राचा बिहार व्हायला लागलो, बिहार करताय का? म्हटलं, वेट्या करताय नाही, झालेलं आहे. <laughs> झालेलं आहे. अरे ह्याच्या बिहारमध्ये असं होत नाही. त्यांनी लाठीचार्ज कसा करायचा हे सांगितलं. मंत्री राज्याचे असं बोलू शकतात आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचं काहीही बिघडवू शकत नाहीत. सत्तेसाठी एकमेकाच्या सगळ्या आगळिका सहन करण्याचं काम महाराष्ट्रात चाललेलं आहे. हा एक भाग. एका पक्षाचे, सत्तेतल्या पक्षाचे आमदार परवा म्हटले, त्या छगन भुजबळांच्या पेकाटात लात घालून त्यांना घालवून टाका मंत्रिमंडळातून बाहेर. म्हटले की नाही? म्हटले की नाही? मी एकदा फार 2002-3 साली पवारसाहेब कोल्हापूरला आलेले, मी आपलं भाषण करताना म्हटलं, माझं असं त्यावेळी मत होतं की पवारसाहेबांनी महाराष्ट्रात यावं, महाराष्ट्राची जबाबदारी पुन्हा घ्यावी, अशा आशाचं एक भाषणात एक वाक्य किंवा अर्धच वाक्य म्हटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पवारसाहेब आणि मी कोल्हापूरहून पुण्याला येत होतो, तर मला फोन आला. ते म्हटले काय? मी म्हटलं साहेब मुख्यमंत्र्यांचा फोन येतोय. पवारसाहेब म्हटले मला वाटलं होतंच तुला फोन येईल. म्हटलं का, तू काल बोललास? म्हटले. मी फोन घेतला, विलासराव देशमुख पलीकडे होते. विलासराव देशमुख म्हटले, जयंतराव एक तर तुम्ही राहावा मंत्रिमंडळात किंवा मी राहतो. <laughs> साधा एक वाक्य बोललो. इथं तर मंत्रिमंडळातील ज्येष्ठ नेत्यांना पेकाटात लात घालून हाकलून द्या असं सांगणाऱ्या आमदाराला राज्याचा मुख्यमंत्री, दोन बहादर आमचे मोठे उपमुख्यमंत्री आहेत, यातला एकानं तरी तंबी दिली का त्या आमदाराला? दिली का? त्याला पक्षातनं काढला का? महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? ही बेशिस्त कष्टानं गोळा केलेल्या आमदारांच्यामुळं आता इतकी निर्माण झालेली आहे की त्यांना सांभाळता सांभाळता नाकी नवी आली आहे. त्यांना सांभाळायचं कसा हा प्रश्न आहे आणि ते काय म्हणतील त्याला मान्यता देणं याचा दुसरा पर्याय राहिलेला नाही. आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत कुठं काही क्लॅरिटी आहे? सरसकट आरक्षणाच्या बाबतीत आता चर्चा जवळपास थांबलेली आहे. आमचे जरांगे पाटील आता उपोषणाला बसणार आहेत, मी असं काल परवा ऐकलं 10 तारखेला. दुसऱ्या बाजूने ओबीसींच्या आरक्षणाच्या संदर्भातली ओबीसी समाजाची जी भूमिका आहे त्याविषयी सरकार काय करतंय त्याबद्दलही सरकारमध्ये कुणी काही बोलत नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत तर काहीच चर्चा नाही. काल मी एका येताना वेळापूरच्या आधी एका गावात गेलेलो, 10 दिवस उपोषण चाललंय त्यांचं, एकही सरकारी अधिकारी त्यांच्याकडे गेला नाही. महाराष्ट्रामध्ये हे सरकार आल्यानंतर आर्थिक प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणी तयार झालेल्या आहेत, त्या कशा मी सांगेन 2 मिनिटांनी. पण सामाजिक अस्थैर्य देखील महाराष्ट्रात या सरकारच्या काळात तयार झालेलं आहे. गुण्या गोविंदाने राहणारे लहान लहान समाज त्यांच्यात मनभेद करण्याचं काम सरकारमध्ये बसलेले मंत्री आणि सरकारच्या पाठिंब्यानं पुढाकार घेतलेले लोक करायला लागलेले आहेत. त्या सगळ्याला सरकारचाच पाठिंबा आम्ही शांतपणाने बघतोय. काही लोकांनी एक बाजू सांभाळायची, उरलेल्या लोकांनी दुसरी बाजू सांभाळायची. महाराष्ट्रामध्ये असं चित्र आम्ही गेल्या 40 वर्षात कधी बघितलं नाही. समाजा समाजात भांडणं लागली पाहिजेत, समाज दुभंगला पाहिजे, एकीनं राहणारी गावागाड्यातली सगळी माणसं विस्कटली पाहिजेत, हा प्रयत्न या महाराष्ट्रात चाललाय आणि ही लढाई त्यासाठी आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या.
आमच्या राज्य सरकारने मागचा अर्थसंकल्प मांडला, त्या दिवशी 17,000 कोटी रुपये महसुली तूट होती, म्हणजे 17,000 कोटी खिशात नसताना जास्त जाहीर केले. जूनमध्ये 44,000 कोटीच्या अतिरिक्त पुरवणी मागण्या मांडल्या. डिसेंबरमध्ये परवा अधिवेशन संपलं, 55,000 कोटीच्या नव्या पुरवणी मागण्या मांडल्या. हे जे वेगळे शेतकऱ्यांची संकट झाली, पैसे कोणाच्याच पदरात नाहीत, मदत अजून आलीच नाही, पण त्याची बेरीज मित्रांनो 44,000 कोटी रुपये होते ज्याच्या घोषणा झालेल्या आहेत. 1,60,000 कोटी रुपये सरकारने आपल्या खिशात नसताना महाराष्ट्रात जाहीर केलेले आहेत. आणि म्हणून जर इथं कॉन्ट्रॅक्टर काय आता आपल्या सभेला यायची बंद झालेत, ते सत्तारूढ पक्षाच्या सभेला जातात, पण जर कोणी असले तुमचे चुकून माकून पाहुणा पै कोण असेल तर त्याला माझा सल्ला द्या. काय घेतले का कॉन्ट्रॅक्ट घेतले? कितीच आहे? हा, 7 कोटी. बजेटमध्ये त्याला किती पैसे दिलेले आहेत हे बघा पुस्तक काढून, ते व्हाईट बुकमध्ये लिहिलेलं असतं त्या कामाला. रोहितदादांच्याकडे बजेटची पुस्तक असतील, ते जे काम आहे त्यात 7 कोटीत 50 लाख दिले तर 50 लाखाच्या वर 1 रुपया काम करू नका, नाही ते हेलपाटे घालावे लागतील 4 वर्ष पैसे मिळण्यासाठी. आणि तुम्ही जरा मला चेहऱ्यावरून दिसतंय जरा दिलेले आहे आधीच काहीतरी ॲडव्हान्स आहे. तिकडं कोण आहे का? गोडसे साहेब काय दिले काय? <laughs> तो तुमचा प्रश्न आहे, तो तुमचा खाजगी कार्यभार आहे, आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करू इच्छित नाही. तुम्ही किती दिले हेही विचारणार नाही, कुणाला दिले हेही विचारत नाही, पण माझा हा सल्ला फुकटचा आहे, याला काय पी नाही आहे की जेवढं बजेटमध्ये पुस्तकात आकडा लिहिलेला आहे त्याच्यावर जर गेला तर ती पुढची अमाऊंट मिळायला थोडासा त्रास होईल. म्हणजे काय, आमचं सरकार आलं की परत आमच्याकडेच यावं लागेल की साहेब ते काय करणार, असं झालं तसं झालं, त्यामुळे जरा बेतानं.
तुम्हाला दुसरा एक महत्त्वाचा भाग सांगतो. हे असे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना रोहित दादा, त्यांनी एक मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलेलं आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून संदीप वरपे असं सांगितलेलं आहे की आम्हाला कामं घेतली आहेत, आम्ही टेंडर घेतलेलं आहे, वर्क ऑर्डर आहे आमच्याकडं, आम्ही कामही करतोय, पण काम करताना ज्या भागात काम असतं तिथं तुमच्या सत्तारूढ पक्षाचे दोन पक्ष तीन पक्ष एकमेकात भांडतात, आम्हाला काम करून देत नाहीत. एकानं काम आणलं असलं तर दुसरा आडवा पडतो, आमचं काम उशिरा होतं, उशिरा झाल्यामुळं सरकारी ॲग्रीमेंटप्रमाणे आम्हाला दंड सरकारी अधिकारी करतात आणि दंडाचा भुर्दंड आम्हाला बसतो. काही वेळा आम्हाला धमकावलं जातं, काही वेळा मारहाण केली जाते आणि आम्हाला कुठंही संरक्षण मिळत नाही. त्यामुळं 15 फेब्रुवारीपर्यंत संरक्षण कसं देणार हे सांगा, त्याशिवाय आम्ही महाराष्ट्रात आता सगळी कामं बंद करतो. तुम्ही आहे का त्यात? गोडसेंची सही झाली असेल त्याच्यावर. विनोदाचा भाग सोडून द्या, पण महाराष्ट्रामध्ये एखाद्या आमदाराच्या एरियामध्ये काम आमदारांनी मंजूर करून घेतलं, नगरसेवकाने काम मंजूर करून घेतलं की त्याला विचारल्याशिवाय त्याचा ठेका द्यायचा नाही, तो सांगेल त्यालाच ठेका द्यायचा. त्यानं जे काम केलं ते मंजूर ज्याही क्वालिटीचं असेल तसंच मान्य करून त्याला पैसे देणे हा उद्योग महाराष्ट्रात चालू आहे. आणि माझी अपेक्षा आहे राज्याच्या देवेंद्र फडणवीस, त्यातल्या त्यात मी समजतो की जास्त प्रोॲक्टिव्ह काम करतात, त्यांनी तरी गृहमंत्री म्हणून यात लक्ष घालावं. या सगळ्या कंत्राटदारांना संरक्षण देण्यासाठी वेगळा कायदा करावा. माणूस काम घेतो आणि तिथं काम करून घेतल्यावर त्याच्या समोर जी संकटं तयार होतात, ही संकटं ही महाराष्ट्राची कधीही पद्धत नव्हती. आज दुर्दैवानं या पद्धतीनं महाराष्ट्र चाललेला आहे. आणि म्हणून आपली लढाई आहे तो महाराष्ट्र सक्षमपणाने उभा करण्याची आहेच, प्रगतीची आहे, विकासाची आहे, पण हे अधोगतीचे मुद्दे जे चालू झालेले आहेत ते बंद करण्यासाठी देखील आपण सगळ्यांनी संघर्ष करावा लागेल, हे तुम्ही सगळ्यांनी मनात ठेवलं पाहिजे. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मी मतदारसंघात जातो, अमकं काम आलं, तमकं काम आलं, तमकं, रस्ते होतील, गटारं होतील, पाण्याच्या योजना होतील, सगळ्या होतील. आता भारत इंडिया शायनिंग नंतर ज्यावेळी मनमोहन सिंग सत्तेवर आले तर त्यांनी भारताच्या ग्रामीण भागासाठी योजना एवढ्या काढल्या की प्रचंड पैसे त्यावेळी ग्रामीण भागात आले. पण असा प्रकार आम्ही कधी बघितलेला नव्हता. त्यामुळं महाराष्ट्राची प्रशासकीय घडी पूर्णपणे विस्कटलेली आहे असं मी म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. मी हे अनुभवातून तुम्हाला सांगतोय. आज सरकारी यंत्रणा देखील तिथल्या स्थानिक सत्तेत असणाऱ्या माणसाचं ऐकायला लागले.
त्या माणसाने त्याच्या पार्टीनं काही अन्याय केला तर ते झाकून ठेवण्यासाठी, झाकून देण्यासाठी सरकारी यंत्रणा काम करतायत. हे जे गोळीबार केलेले आमदार आहेत, सकाळी रात्री केला असेल, सकाळी मला बातमी आली, त्यांना पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आलेलं आहे. हे काय जावई झालं का काय यांचा? मग नंतर अटक वगैरे झाली, भाग वेगळा. पण सांगायचा मुद्दा असा की सरकारी यंत्रणा, सगळ्या एजन्सीज महाराष्ट्र सरकारमधल्या या सरकारच्या इशाऱ्यावर काम करतायत. सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम होत नाहीये. ही खरी सामान्य माणसांच्या मधली तक्रार आहे. महागाईवर मी बोलून तुमचा वेळ घेत नाही. महागाई प्रचंड वाढलेली आहे. 66 रुपयाचं पेट्रोल 106 रुपयावर गेले, स्टील वाढले, सिमेंट वाढले, काय आहे ते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. दुसऱ्या बाजूने बेकारीची समस्या वाढलेली आहे. 10.9% आज भारतातली बेकारी गेलेली आहे. तिसऱ्या बाजूने या देशा महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अनन्वित असे अत्याचार, अन्याय व्हायला लागलेले आहेत. हजारो महिला, शेकडो महिला या पळून नेलेल्या आहेत, ज्यांचा शोध अजून पोलीस खात्याला लागला नाही. वेगवेगळ्या भागातल्या महाराष्ट्रातल्या पळून गेलेल्या किंवा हरवलेल्या, पळून गेला हा शब्द सोडून द्या, हरवलेल्या महिला इतक्या आहेत की त्यांचा गणती होईना झाली आहे किंवा सापडेना झाले त्या. म्हणजे कायदा व सुव्यवस्थेचं वाबाड निकाल लागले. राज्याची आर्थिक व्यवस्था अतिशय अधोगतीकडे जायला लागली आहे. महागाई आणि बेकारी ह्या समस्या आपल्या पाचवीला पुजलेल्या आहेत. मग प्रगती कुठं चाललेली आहे? एखादा हायवे झाला म्हणजे प्रगती झाली असं समजायची आवश्यकता नाहीये. हायवेनं प्रगती होते, होत नाही असं नाही. आमच्या सुप्रियाताईंनी लोकसभेत परवा भाषण केलं, त्या म्हटल्या की वंदे मातरम चांगली रेल्वे आहे, वंदे भारत चांगली रेल्वे आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण मोकळी जायला लागली. गरीब रथ नावाच्या ज्या रेल्वे आहेत, वंदे भारतला जर 700 रुपये तिकीट असेल तर गरीब रथला 70 रुपये तिकीट असतं, एवढा फरक आहे. त्या गरिबांच्या प्रवासाची व्यवस्था तुम्ही विसरू नका असं त्यांनी आव्हान लोकसभेत केलं. आणि म्हणून या सगळ्या प्रश्न, आता प्रश्न सांगून तुमचा वेळ घेणार नाही, कारण राजेंद्र तात्या फाळके म्हणत असतील की अहमदनगरला 1 वाजताचा मेळावा आहे, लवकर निघा, तसं म्हणत नाहीत कारण त्यांच्याच भागात आलोय आम्ही म्हणून. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये ही विस्कटायला लागलेली नव्हे, विस्कटलेली घडी आहे. रामाचं मंदिर बांधलं, आनंद आहे, आपण काय रामाच्या विरोधी नाही, आम्ही पण रामाची पूजा केली.
पण आपल्या परंपरेने हजारो वर्ष आपण कोणाकडे जातो? संकट आलं तर त्या पांडुरंगाकडे जातो. पांडुरंगाच्या पायावर माथं टेकलं की एक समाधान येतं, जे पुन्हा पुढच्या वारीच्या वेळी आपल्याला आठवतं की आता परत जाऊन पांडुरंगाची भेट घेतली पाहिजे. अनेक जण लाखो भाविक नुसतं शिखराचं दर्शन घेतात आणि मागे जातात. एवढी श्रद्धा महाराष्ट्राची पांडुरंगावर आहे. रामाला आमचा विरोध नाही, पण आमची खरी भक्ती पांडुरंगावर आहे, आई तुळजाभवानीवर आहे, खंडोबावर आहे. अहिल्यादेवींनी भारतामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी भारतामध्ये